नमस्कार, मी संगीता. संगीता किचन रेसिपीमध्ये मैत्रिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी इथं अगदीच कांद्याची पात अगदी फ्रेश अशी घेतलेली आहे. नुसती पातच नाही बरं का, पुढं कांदे बी आहे त्याला. आणि हे कांदे जर असे सोलून टाकले ना तुम्ही, न साईडला काढता त्याच्यात जर टाकले ना, भाजी अगदीच अप्रतिम अशी चव लागते त्याची. पूर्ण भाजी मी निसून घेतलेली आहे, पाहू शकता तुम्ही. आणि आता आपल्याला ती अगदी मस्त अशी चिरायची. मग चिरण्याची पद्धत बी पाहू शकता तुम्ही कशी आहे, खूप वेगळी पद्धत आहे ही चिरण्याची. आता ह्या भाजीला हे जे कांदे आहेत का, ते कांद्याचे वरून चार खापा आपल्याला अशा करून घ्यायच्या. बघा, जाड जाड कांदे आहे ते. आधी चार खापा अशा अर्धे अर्धे चिरून घ्यायच्या. जेवढे जाड कांदे आहे तेवढ्याचं आपल्याला तसंच करायचं आहे बरं का. बघ बघा ह्या पद्धतीने असं करायचं आणि मगच आपल्याला ती भाजी चिरायची. मैत्रिणींनो, भाजी एवढी छान लागते ना खायला, खूपच चवदार, अगदी अप्रतिम अशी ही भाजी होती. चला मग आता भाजी पूर्ण आपण ही चिरून घेऊया. अगदी ताजी ताजी शेतातली म्हणतात ना ही भाजी, आणि खरंच खूप छान भाजी होती. कांद्याची भाजी रोजही असली तरी कंटाळा येणार नाही, एवढी अप्रतिम भाजी लागते ही. आणि जिथं तुम्ही अर्धी भाकर खाता तिथं नक्कीच एक भाकर खाणार ह्या कांद्याच्या भाजीवरून. एवढी सुंदर अप्रतिम ही कांद्याची भाजी लागते पहा. चला हो का, अशा पद्धतीने हो का पूर्ण आपला कांदा बी बारीक होतो आणि मग भाजी बी. आणि कांदा आणि भाजी हे मिक्स जर झाली ना तर त्याची चव अगदीच खूपच छान लागते या कांद्याच्या भाजीची. आणि तुम्ही नुसत्या पाथाची करून पहा, ती एवढी खास लागणार नाही. आणि अशी कांदे कांदे पात असली ना त्याची करून जर पाहिली ना, खरंच भाजीला खूप गोडपणा येतो आणि खूप चवदार अशी ही भाजी लागते. पहा, मी आता काही तुम्हाला चिरून दाखवते, काही नंतर चिरते. पाहू शकता इथं तुम्हाला जे किती मोठी ठेवायची, किती बारीक चिरायची त्या पद्धतीने तुम्ही चिरू शकता. आणि थोडी मोठी राहिली तरी काय प्रॉब्लेम नाही आहे. पहा बरं किती छान दिसते, पांढरा आणि हिरवा कलर खूपच मस्त असा वाटतो. पहा इथं किती सुंदर अशी चिरून घेतलेली मी भाजी, अगदीच मस्त. आणि पूर्ण भाजी झाली की मग मी तिला धुणार आहे बघा व्यवस्थित, अगदी मस्त अशी खळबळून धुवून घ्यायची. हो का, ह्या घमीला संपूर्ण भाजी मी काढून घेतलेली आहे. आणि भाजी बी चिरायची झालेली आहे. त्याला लागणारे साहित्य मिरच्या आणि लसूण. लसूण अगदी भरपूर असा घेतला आहे, पाहू शकता तुम्ही, अगदी मी बराच लसूण घेतला आहे. आणि इथं हरभऱ्याची डाळ अगदी पाच मिनटं कोमट पाण्यात भिजत टाकलेली आहे बरं का. कोमट पाण्यात टाकली की डाळ आपली पटकन भिजते. तुम्ही हरभऱ्याची टाका किंवा मुगाची डाळ टाका किंवा शेंगदाण्याचा कूट टाकला तरी ती भाजी अगदी अप्रतिम होती.
चला आता हे आबडधोबड आपल्याला वाटून घ्यायचे बरं का. आणि चला आता भाजी धुवून घेऊया बघा. खळबळून अशी भाजी धुवायची, अगदी चोळून धुवायची, मग पूर्ण माती वगैरे असली की ती निघून जाते आणि जो वास असतो कांद्याच्या पातीचा तो सुद्धा निघून जातो. पाहू शकता तुम्ही चोळून भाजी धुतल्यावर. आता इथे चाळण घेतली, त्या चाळणीत मी ही भाजी संपूर्ण पिळून ठेवणार आहे. म्हणजे जे पाणी राहीन ते सुद्धा गळून जाणार आहे आणि पाणी कसंच राहणार नाही भाजी, तुम्ही पाहू शकता. आणि भाजी बी अगदी आपली झटपट होती आणि असं पाण्याचा ढो वगैरे होत नाही आहे. हे बघा संपूर्ण अशी भाजी मी काढून घेणार आहे. त्याच्यातून पा किती हिरवटपणाचं पाणी निघालेलं आहे आणि आपल्या कांद्याचा वाससुद्धा निघून जातो पूर्ण आणि पातीचासुद्धा. आणि भाजी खरंच खूप अप्रतिम लागते मैत्रिणी. इथं आता कढई ठेवली आहे गॅसवर, कढई चांगली तापून द्यायची आणि मग वतायचे आपल्याला त्याच्यात तेल. कढई जास्त तापली की मग तेल ओतलं की तेलही लगेच तापतं, म्हणजे टाईम लागत नाही त्याला. त्याच्यामुळं कढई कधी बी आधी तापून द्यायची आणि तेल ओतायचं. आता इथं मस्तपैकी तेल ओतलं. तेल तुमच्या अंदाजाने ओता, कोणाला किती आवडतं किती नाही, अगदी त्या मापात आपण तेल टाकायचे. आणि आता टाकायचे मोहरी बघा. आता तुम्ही मोहरी टाकताना पण मोहरी आणि जिरीची फोडणी नक्कीच देत जा, अगदी अप्रतिम अशी भाजी होते पहा. हे बघा मस्त अगदी मोहरी जिरी आपली तडतडली आहे. आता मी त्याच्यात टाकणार आहे वाटलेला खरडा. हे बघा, आणि हा खरडा बी अगदी चांगल्या पद्धतीने परतून घेणार आहे बरं का. आता जेवढा निघन तेवढा, नाही तर बाकीचा हाताने आपल्याला पुसून टाकायचं आहे बघा. कलथ्याने काय एवढा निघत नाही आहे, मी हाताने पूर्ण मैत्रिणी हा पुसून टाकते. हे बघा अशा पद्धतीने पुसून घ्यायचं आहे आणि आपल्याला ते हलवून घ्यायचं आहे. बघा छान पद्धतीने आपली मिरचीचा खरडासुद्धा त्यातला परातलेला आहे. आणि तुम्ही खरंच ह्या पद्धतीने जर भाजी केली ना, अशीच जर कांदा पात जर घेतली ना कांदा पात, तर खरंच खूपच छान भाजी लागणार, चवीला अप्रतिम अशी लागणार. संपूर्ण भाजी आता मी याच्यात टाकून दिलेली आहे, पाहू शकता तुम्ही. आणि डाळ लगेच टाकून देणार आहे, स्वच्छ धुवून ही डाळ मी त्याच्यात टाकून देणार आहे बरं का. हे बघा, आणि खरंच हरभऱ्याची डाळ कांद्याच्या भाजीला असली ना, भाजी अगदीच अप्रतिम लागते, खूप चवदार लागते बघा. आता तिला पूर्ण आपण अशी खालवर करूया. आणि आता आपल्याला टाकायचे मीठ, पण मीठ हे तुम्ही आहे ना तुमच्या अंदाजाने, तुम्ही नंतरही टाकू शकता, आधी टाकू शकता, पण मी आधीच टाकणार आहे कारण की मला माहिती आहे किती मीठ लागणार आहे, भाजी किती होणार आहे, त्या मापावर मी टाकणार आहे. कसं होतं कधी कधी आपल्याला भाजीचा अंदाज कळत नाही, भाजी दिसती जास्त आणि नंतर होती थोडीशी, त्याच्यामुळं नंतरही मीठ टाकलं तरी काय प्रॉब्लेम नाही.
हे बघा आता मस्त हलवलं आहे. आता आपण त्याच्यावर पाच एक मिनटं झाकण ठेवूया बरं का. अगदी बारीक गॅस करून ठेवायचे. हे बघा तुम्हाला याच्यात पाणी तर दिसत नाही ना अजिबात. झालाय का पाण्याचा ढोह बी? अजिबात पाण्याचा ढोह वगैरे नाही झालेला. भाजी बी आपली हाय अशीच कलरने राहणार आहे. पहा बरं किती छान दिसते ही भाजी. आणि आता मी पुन्हा पाच मिनटं झाकण ठेवणार आहे बरं का मैत्रिणी, म्हणजे आपली डाळ अगदी व्यवस्थित अशी शिजती आणि भाजी बी खायला खूप चवदार लागते. आणि कवळीच भाजी ही, हिला काही जास्त वेळ लागत नाही हो का. आता थोडा फास्ट गॅस करणार आणि भाजी पूर्ण मी हलवून घेणार आहे बघा. भाजी आपली संपूर्ण झालेली आहे, पण साधारण त्यात पाणी जे राहिलेलं आहे ना ते पूर्ण असं जिरून जातं. अजिबात भाजी अशी खाली लागली वगैरे नाही आहे. आणि मैत्रिणी तुम्ही जर इथपर्यंत व्हिडिओ बघितला असेल तर नक्कीच एक लाईक एक सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ हा संपूर्ण पहा, त्यावेळेस तुम्हाला कळेल ही भाजी कशा पद्धतीने करायची आणि कशी करायची. अगदी मी तुम्हाला भरपूर अशा टिप्स सांगितलेल्या आहेत त्याच्यात. आणि भाज्या ह्या खावा, ह्या दिसायला खूप छान असतात. प्रत्येक पा पालेभाज्या खाल्ल्या की म्हणतात ना आपल्या शरीरासाठी खूप छान असतात ह्या. हे बघा तयार झालेली भाजी आता मी तुम्हाला काढून दाखवते. संपूर्ण एका वाटीत ही भाजी मी काढून घेते पहा. अगदी चार माणसांना पुरेन अशी ही भाजी आहे भरपूर, आणि त्याच्यातून बी उरण एवढी भाजी आहे. आणि भाजी कसं आहे, माणूस थोडी घेतली तरी अगदी भरपूर त्याच्याबरोबर भाकर खातं बघा. पहा बरं मैत्रिणी, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तेही मला सांगा आणि ही भाजी बी कशी वाटली हे बी सांगा बरं का. पहा खूप अप्रतिम अशी भाजी झाली, पाहूनच तोंडाला पाणी सुटतं. भाजी ही प्रत्येक म्हणतात ना प्रत्येक गृहिणीला खूपच आवडती. मग चला उद्या भेटूया, बाय.